हॅलो एव्हरीवन, नमस्कार सगळ्यांना. येणाऱ्या गटारीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आज आपण गटारी स्पेशल इथे फक्कड असा मालवणी बेत केलेला आहे. तर तुम्ही या गटारीला काय करणार आहात मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे त्यासाठी बघा मी एक किलो चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला मीठ आणि हळद लावून आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे जोपर्यंत आपली बाकीची तयारी होत नाही. आता बघा इथे एक किलो चिकनला छान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी चवीपुरतं मीठ घातलं आहे, हळद लावली आणि बाजूला ठेवून दिलं आहे. त्यानंतर गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे खोबरं घालून घ्यायचं आहे. आता मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे. तसं तर मालवणी जे चिकन आपण बनवत असतो त्याच्यामध्ये ओला नारळ वापरला जातो. तर तुम्हाला जर ओलं खोबरं वापरायचं असेल, नारळ वापरायचा असेल तर तरी तुम्ही वापरू शकता. इथे बघा खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, गॅस नेहमी मंद आचेवर ठेवूनच हे खोबरं भाजायचं, कारण खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे करपण्याची दाट शक्यता असते. त्यानंतर बघा खोबरं मी काढून घेतलं आहे आणि त्याच क तव्यामध्ये तेल घातलं आहे. एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये साधारण तीन मोठ्या आकाराचे कांदे ओबडधोबड चिरून घेतलेले आहेत आणि आता हे कांदे आपण या तव्यावर छान भाजून घेऊया. मस्त रंग बदलेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हवं तर थोडंसं मीठ घालू शकता, त्याने काय होतं तर मॉइश्चर सुटतं या कांद्याला आणि कांदा छान मस्त असा खरपूस भाजला जातो. आता तुम्ही बघू शकता इथे आपला कांदाही छान असा भाजून झालेला आहे. आता हा कांदा पण आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि नंतर हे सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी कांदा काढून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. त्यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साधारण वीस ते बावीस लसूण पाकळ्या घातल्यात. दोन ते तीन इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. दोन मस्त लालबुंद पिकलेले टोमॅटो घालून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीचं वाटण करून घेतलेलं आहे. वाटत असेल थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचं. आता हा जो आप आपण आज मालवणी बेत करत आहोत, मालवणी चिकन थाळी करत आहोत, तर हे चिकन मी झटपट करणार आहे, कुकरमध्ये करणार आहे, जेणेकरून ज्यांना खूप घाईच्या वेळी करायचं असेल किंवा वेळ कमी असेल त्यांच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. तर बघा कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये छान तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा आपल्याला छान मस्त असा गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं हे चिकन घालून घ्यायचं आहे. आता या कांद्याबरोबर हे चिकन आपल्याला छान चार ते पाच मिनिटं मस्त परतून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकन मौसूद असं शिजलं जातं आणि चिकनचा जो वेगळा एक स्मेल असतो तोही निघून जातो. त्यामुळे ही परतण्याची जी प्रोसेस आहे ही मस्ट आहे. छान परतून घ्या, एक चार ते पाच मिनिटं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्या याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. हवं तर तुम्ही एक वाफ काढून घेऊ शकता, याच्यावर झाकण ठेवून अगदी एक दोन मिनिटाची वाफ काढली तरी काही हरकत नाही. आता बघा इथे मी मसाले घालून घेतलेले आहेत. अगदी पाव चमचा हळद घातली आहे, कारण मॅरिनेट करताना हळद आणि मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे पाव चमचा हळद घातली आहे. एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, एक मोठा चमचा धने पावडर घातली आहे, एक चमचा जिरे पावडर घातली आहे. त्यानंतर तीन चमचे मी इथे मालवणी मसाला घातला आहे. आता हा मालवणी मसाला तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होतो. तर त्यानंतर हे सगळे जे मसाले आहेत ते छान परतून घ्यायचे, एक चार ते पाच मिनिटं छान परतून घ्यायचं, जेणेकरून चिकनवर मसाल्यांचा छान कोट कोटिंग बसतं आणि मस्त असं हे चिकन तयार होतं. त्याला छान आतमध्येपर्यंत या मसाल्यांचा फ्लेवर लागतो. आता त्यानंतर बारीक केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी जेवढं वाटण केलं होतं त्यातलं निम्मं वाटण मी इथं घातलेलं आहे, कारण हे जे चिकन आहे ते आपण वड्यांबरोबर खात असतो, त्यामुळे ते खूप जास्त, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टच असते. तर या पद्धतीने बघा मी मसाला घालून घेतलेला आहे. आता हे मसाला घालून घा झाल्यानंतर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं याच्यावर झाकण ठेवून एका बाजूला असं तिरकं थोडंसं कुकरचं झाकण ठेवायचं किंवा तुम्ही ताट ठेवू शकता. एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हव्या त्या कन्सिस्टन्सीप्रमाणे यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. फक्त पाणी घालताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर या पद्धतीने बघा मी इथे एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर इथे आपल्याला कुकरचं झाकण बंद करून याच्या दोन ते तीन शिट्ट्या मीडियम फ्लेमवर काढायच्या आहेत. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये चिकन छान मौसूद असं शिजलं जातं. मी आता इथं कुकरचं झाकण बंद केलं आहे बघा आणि त्यानंतर साधारण मीडियम फ्लेमवर दोन ते तीन शिट्ट्या करून घेतल्या. मस्त मौसूद असं हे चिकन शिजलं गेलं होतं. तर मला सांगा, येणाऱ्या गटारीला तुम्ही काही ठरवलं आहे की नाही? तुमचा काही फक्कड असा बेत ठरला आहे की नाही? नसेल ठरला तर मस्त हे मालवणी चिकन थाळी करून बघा, तुम्हाला भरपूर आवडेल. आणि मस्त पावसाळ्याचेही दिवस आहेत, गरमागरम हे छान भाजणीचे वडे आणि त्याबरोबर मस्त मालवणी चिकन भन्नाट बेत झाला होता. त्यानंतर बघा छान वडे तळून घेतलेले आहेत. आता हे भाजणीचे वडे आहेत. भाजणीचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुमच्या घरात जी अवेलेबल पिठं आहेत त्यातले सगळे थोडी थोडी पिठं मिक्स करायची. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही बिना भाजणीचे वडेही आरामात करू शकता. लवकरच मी आपल्या चॅनलवर बिना भाजणीच्या वड्यांचा व्हिडिओसुद्धा अपलोड करेल, जेणेकरून ज्यांच्याकडे भाजणीचं पीठ नसतंय त्यांना बरं पडेल. अशा पद्धतीने इथे बघा सगळे वडे छान मस्त तळून झालेले आहेत, टुम्म असे फुगलेले आहेत. आणि इथे आपलं मस्त चिकन मालवणी थाळी, गटारी स्पेशल चिकन मालवणी थाळी कोंबडी वडे खाण्यासाठी तयार झाले होते. झटपट तयार होते. आपण कुकरमध्ये चिकन केलं आहे त्यामुळे अगदी कमी वेळात हा मस्त असा गावरान मालवणी बेत खाण्यासाठी तयार होतो. तर अगदी घाईच्या वेळी असेल किंवा झटपट बनवायचं असेल त्यावेळेला तुम्ही मस्त हे कुकरमधलं मालवणी चिकन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. परफेक्ट कन्सिस्टन्सी, परफेक्ट कलर, त्यामुळे भन भन्नाट झालं होतं. आणि अशा पद्धतीने इथे वडेही सगळे तळून झालेले आहेत. तर इथे बघा या गटारीला तुम्ही हा मालवणी फक्कड असा बेत नक्की ट्राय करून बघा. आता मी कुकरचं झाकण तुम्हाला खोलून दाखवते. थोडंसं कोमट झालेलं आहे हे चिकन, तर परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे, व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नको आहे आपल्याला. परफेक्ट वड्यांबरोबर ज्या पद्धतीने खाता येईल असं हे मस्त असं चिकन मालवणी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता की आपली भन्नाट अशी चिकन मालवणी थाळी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही गटारी special chicken malvni thali recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान आणि नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या मस्त अशा भन्नाट मालवणी चिकन थाळीला, कोंबडी वड्यांना रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त छान छान रेसिपी ट्राय करून मस्त खात राहा. Bye bye.